आयुक्त कार्यालयासमोर आपल्या न्याय मागण्यासाठी अत्यंत जिद्दीनं आणि संयमानं जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनात सहभागी असलेले सर्व रोजंदारी कर्मचारी बंधू भगिनींनो, मी पहिल्यांदा पावसाळ्याचे दिवस असताना शाळेवर फार कमी कर्मचारी असताना सुद्धा आपले चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि त्याच्यामध्ये मोठ्या संख्येनं महिला सुद्धा एवढा प्रवास करून ह्या मोर्चामध्ये आल्या, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना सलाम करतो. आणि गेल्या वीस एकवीस दिवसापासून पाऊस, ऊन, अत्यंत प्रतिकूल वातावरणामध्ये Birhad Andolan जे चालू आहे त्या जिद्दीनं ते आंदोलन चालू आहे, त्या जिद्दीला सुद्धा मी सलाम करतो, त्यांचंही अभिनंदन करतो. मित्रांनो, मोर्चा निघाला दोन गोष्टीसाठी. एक तर जे बिऱ्हाड आंदोलनामध्ये बसलेले रोजंदारी कर्मचारी आहेत त्यांची मुख्य मागणी आहे की बाह्य स्रोत भरती बंद करावी, एकवीस मेचा जी आर रद्द करावा आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना पूर्वीच्या पद्धतीने कामावर घ्यावं. हे जे काही आउटसोर्सिंगच्या विरोधामध्ये तुम्ही जी काही लढाई सुरू केलेली आहे त्या लढाईला बळ देण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो करण्यासाठी तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी पण हा मोर्चा आहे. याच्या अगोदरही आपल्या संघटनेचे अनेक पदाधिकारी तुम्हाला भेटून गेलेले आहेत, यथाशक्ती तुम्हाला सहकार्य करतात आहे. आजही संध्याकाळी नाशिक महानगरपालिकेचे आपले युनियनचे लोक तुम्हाला भेटायला आणि तुम्हाला मदत करण्यासाठी येणार आहेत. तर आउटसोर्सिंगच्या विरोधातलं हे जे आंदोलन आहे हे खूप ऐतिहासिक असं आंदोलन आहे, कारण पगारवाढीसाठी सगळे लढतात, परंतु आउटसोर्सिंग हा धोरणाचा विषय आहे आणि तो काही फक्त आदिवासी विकासचा नाही आहे. तर तुम्ही पाहिलं महाराष्ट्रामध्ये जर नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्र सरकारने सर्व क्षेत्रामध्ये आउटसोर्सिंगचं धोरण घेतलेलं आहे. आपल्याला माहिती आहे दोन हजार तेवीस मध्ये नऊ एजन्सीला, नऊ कंत्राटदारांना सरकारच्या विविध खात्यामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणि सरकारच्या सार्वजनिक उपक्रमामध्ये जी भरती करायची त्याचं आउटसोर्सिंग नऊ एजन्सीला त्यांनी केलेलं होतं. परंतु त्यावेळेला खूप मोठा विरोध झाला आणि त्याच्यानंतर खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमासमोर येऊन जाहीर केलं की आम्ही तो नऊ एजन्सी बरोबर जो करार केलेला आहे तो रद्द करत आहोत.
आपल्याला वाटलं हा प्रश्न सुटला, परंतु आपले जे काही सत्ताधारी लोक आहेत, विशेषतः सत्तेमध्ये जे असलेले लोक आहेत, ते बोलतात एक आणि करतात हा करतात एक. जरी त्यांनी जाहीर माध्यमासमोर येऊन सांगितलेलं असलं की आम्ही ते आउटसोर्सिंग रद्द केलेलं आहे, तरी त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंट मधला मात्र पत्र पाठवून दिले की तुम्हाला जे काही मनुष्यबळ लागणार आहे ते तुम्ही बाह्य स्रोताच्या मार्गातनं भरती करा. म्हणजे नऊ एजन्सीच्या ऐवजी त्या त्या डिपार्टमेंटमध्ये त्या त्या खात्यामध्ये तुम्ही तुम्ही आउटसोर्स पद्धतीने भरती करा, अशा पद्धतीचे निर्देश त्याच मुख्यमंत्र्यांनी दिले. आणि आता तुम्ही पहा की पाहाल की आरोग्य खात्यामध्ये, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये जी भरती होते ती फक्त आउटसोर्सिंगच्या पद्धतीने भरती होते. आता तुमच्या बाबतीमध्ये आउटसोर्सिंगचं जे धोरण आहे ते तर अजून भयानक आहे. मी आता आयुक्त महोदयांना हे सांगायचा प्रयत्न केला की तुम्ही ज्यांनी दोन वर्ष काम केलं, पाच वर्ष काम केलं, दहा वर्ष काम केलं, जे तुमच्या डिपार्टमेंटच्या आदेशाने नोकरीमध्ये आले, रोजंदारीवर आले परंतु आदेशाने आले, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना तुम्ही कंत्राटदाराकडे ट्रान्सफर करताय. हा industrial dispute act section nine A चा भंग आहे. कंत्राटी कामगारांनी नियमन निर्मूलन कायद्याचा भंग आहे. महाराष्ट्र सरकारचे आतापर्यंत जे कायदे त्या सगळ्या कायद्यांचा भंग आहे आणि हा कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या विरोधातली भूमिका आहे. त्यामुळे याचा पुनर्विचार केला पाहिजे. तुम्ही हे जे सगळे रोजंदारी कर्मचारी आहेत, ते चतुर्थ श्रेणी असतील, शिक्षक असतील, जे कोणी असतील, जर काल ज्या पद्धतीने काम करत होते त्याच पद्धतीने त्यांना आदेश दिले पाहिजेत आणि आउटसोर्सिंगचा मुद्दा बाजूला ठेवला पाहिजे, हे मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आयुक्त महोदय काय म्हणाले की माझ्या हातात नाही, सरकारने ठरवायचं. आता सरकारने ठरवायचं म्हटल्यानंतर सरकार म्हणजे तुम्हाला माहिती आहे मंत्रिमंडळ, मंत्रिमंडळामध्ये सुद्धा अलीकडच्या काळामध्ये दिल्लीमध्ये मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र एवढे दोनच बोलतात, तिसरे कोणी बोलत नाही. तुम्ही सन्माननीय झिरवाळ साहेबांना बरोबर घेऊन गेले होते, झिरवाळ साहेबांचं काही ऐकलं का? एका सेक्रेटरीने सुद्धा ऐकलं नाही. वाघमारे साहेबांबरोबर ते एवढे विनवणी करत होते, विनंती करत होते, मंत्री महोदय सेक्रेटरीला विनंती करत होते की काहीतरी मार्ग काढा, परंतु सेक्रेटरीने ऐकलं का? जर सेक्रेटरीच ऐकत नसेल तर मुख्यमंत्री आणि बाकीचे मंत्री किती ऐक, म्हणजे आपण ज्यांना निवडून दिलं चार चार वेळेला त्यांना मंत्री केलं, नरहरी झिरवाळ साहेबांनी प्रयत्न केला, परंतु नरहरी झिरवाळ साहेबांचं कोणी ऐकायला तयार नाही. आमदार नितीन पवार गेले, हिरामन खोसकर गेले, सगळ्यांनी प्रयत्न केला की आउटसोर्सिंगचा जी आर रद्द करा आणि ह्या मुलांना कामावर घ्या, मुलींना कामावर घ्या, हा प्रयत्न केला, परंतु कोणी ऐकायला तयार नाही. म्हणजे निर्णय कोण घेतं? वर मोदी साहेब आणि खाली फडणवीस साहेब, दुसरं कोणी घेत नाही. आता आपल्या समोर प्रश्न असा आहे, ह्या आउटसोर्सिंगचं जे धोरण जे सगळ्या या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींच्या मुळावर आलेलं आहे, हे धोरण रद्द झालं पाहिजे, हा आपला खरा प्रश्न आहे. ते जर झालं तरच तुम्हाला काय नोकरी मिळणार. आणि आता सरकारच्या वतीनं आयुक्त महोदयांनी सांगितलं की त्यांना तुम्हाला कायम करायचं नाही म्हणून तर आउटसोर्सिंगचं धोरण आणलेलं आहे. तुम्हाला कायम नाही करायचं, कायम करायचं नाहीये. वर्ष झाले, दोन वर्ष झाले, सरकारचं म्हणणं असं आहे की एवढ्या लोकांना पुढे दहा वर्ष होतील, मग दहा वर्ष झालं तर त्यांना कायम करावं लागेल. कायमस्वरूपी काम करून घ्यायचंय, परंतु कायम करायचं नाही. तर हे जे धोरण आहे हे तुम्ही तुम्ही एकटे नाहीये दोस्तांनो. तुम्ही जर नॅशनल हेल्थ मिशन मध्ये गेला तर तिथले डॉक्टर कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये, तिथल्या नर्सेस कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये, तिथल्या अँब्युलन्स ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये, अँब्युलन्सवरचा डॉक्टर कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये, कंपाऊंडर कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये दहा वर्ष पंधरा वर्ष काम केलेलं आहे. नॅशनल हेल्थ मिशन मध्ये दहा वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस झालेले अठरा हजार लोक आहेत, एकूण बत्तीस हजारापैकी. त्यांना कायम करण्याचा कोणी विचार करताय का? का नाही करायचं? तर सरकारी डॉक्टरला जेवढा पगार आहे तेवढा द्यावा लागेल, सरकारी नर्सला जेवढा पगार आहे तेवढा द्यावा लागेल. तुम्हाला कायम करायचं नाही का तर तुम्हाला पगार द्यायचा नाहीये, तुम्हाला पेन्शन द्यायची नाहीये, तुमची जबाबदारी, तुम्ही काम केलं पाहिजे, तुम्ही चोवीस तास काम केलं पाहिजे, परंतु तुम्हाला कायम करायचं नाही. हा विचार कोण करतं? खाजगी भांडवलदार करत असतात. खाजगी भांडवलदार म्हणतो तू काम कर पण मी तुला परमनंट करणार नाही, तू काम कर, कर परंतु मी तुला पगारवाढ देणार नाही. आता ही खाजगी भांडवलदाराची जी भूमिका आहे ती आता सरकारने घेतलेली आहे.